पापड्या म्हटलं की ते अशा पद्धतीच्या छान अशा कुरकुरीत आणि चौपट फुलणाऱ्या पापड्या असायला हव्या. त्याचबरोबर आपण ह्या उपवासाच्या साबुदाण्याच्या पापड्या बनवत आहोत. साबुदाण्याच्या पापड्या बनवताना बऱ्याचदा पीठ हटता येत नाही, पिठामध्ये गोळे होतात, ही सर्वात महत्त्वाची समस्या असते. यावर एक महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला सांगितलेला आहे. त्याचबरोबर तुमचं पीठ देखील अशाच पद्धतीचं पहिल्याच प्रयत्नामध्ये आणि अगदी हलक्या हाताने हटलं तरीही अशा पद्धतीचं तयार होणार आहे. त्यासाठी पीठ कशा पद्धतीचं हा असावं हे सर्वात महत्त्वाचं मी तुम्हाला या रेसिपीमध्ये सांगणार आहे. आणि एक वाटी पिठामध्ये खूप साऱ्या पापड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. झटपट पंधरा मिनिटामध्ये बनवून तयार होणाऱ्या या पापड्या अगदी चौपट अशा फुललेल्या आहे. यासाठीच्या सर्व सिक्रेट टिप्स जाणून घेण्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्कीच पहा. खूप साऱ्या टिप्स आहेत, मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्याचबरोबर माझ्या जर रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओच्या खाली जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील चारही दिवस भरपूर टिप्स आहेत, नवनवीन रेसिपीज पाहायला विसरू नका. नमस्कार, रोजचा आहार या फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अशा काही टिप्स जाणून घेणार आहोत ज्या तुम्हाला आजपर्यंत कोणीही सांगितलेलं आहे. सर्व टिप्स सहित जाणून घेऊन आपण साबुदाणा पापड तयार करत आहोत. त्यासाठी सुरुवातीला मी एक वाटी साबुदाणा घेणार आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी लहान साईजची वाटी आहे. एवढा साबुदाणामध्ये आपल्या तीस ते पस्तीस पापड्या तयार होणार आहे. शिवाय आपण पापड्या अतिशय जाडसर करत आहोत. पातळ जर केल्या तर पन्नासपेक्षा जास्तही तयार होणार आहे. हलकासा साबुदाणा आपण दोन ते तीन मिनिटं आपण शेकून घेतलेला आहे. त्यानंतर तो आपण परातीमध्ये काढून थंड करून घेणार आहोत. दहा ते पंधरा मिनिटांमध्ये हा साबुदाणा आपला थंड झालेला आहे. त्यानंतर आपण साबुदाणा हा दळून घेणार आहोत. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे पीठ आपण जेव्हा साबुदाण्याचं पीठ हाटतो त्यावेळेस त्यामध्ये गोळ्या तयार होतात. त्यासाठी साबुदाण्याचं पीठ करताना तुम्हाला थोडंसं ठोसर असं करायचं आहे. जास्त जेवढं जास्त बारीक पीठ कराल तेवढं तुमच्या साबुदाण्याच्या पिठामध्ये गोळ्या तयार होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं अगदी रवाळ असं स्ट्रक्चर असलेलं आपण पीठ तयार केलं आहे. या पापड्या तयार करताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं मेजरमेंट आहे. ज्या वाटीच्या मापाने तुम्ही साबुदाणा मोजून घेतलेला आहे त्याच वाटीच्या मापाने तुम्हाला सात वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. वाटी व्यवस्थित भरून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकाल अगदी व्यवस्थित आणि प्रत्येक वाटी मी कशा पद्धतीने भरून घेतलेली आहे हे तुम्हाला दाखवलेलं आहे. एक वाटी साबुदाण्यासाठी सात वाटी एवढं पाणी आपण या ठिकाणी यूज केलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट असं आहे. आता आपण पाणी आपल्याला गरम करून द्यायचं नाही आहे, गा थंड पाण्यामध्येच तुम्हाला हे पीठ टाकायचं आहे. त्या ठिकाणी अगदी लहान साईजचा चमचा जो घेतलेला आहे तो दीड चमच्यापेक्षाही कमी मी मीठ टाकलेलं आहे. तुम्ही जर पोहे खाण्याचा चमचा घेणार असाल तर पाऊण चमचा एवढंच मीठ वापरायचं आहे. ज्या वाळवणाची रेसिपी आहे त्यामध्ये तुम्हाला मिठाचं प्रमाण हे थोडंसं कमीच वापरायचं असतं. आता या ठिकाणी हलकंसं आपण मीठ मिक्स करून दिल्यानंतर लगेचच यामध्ये हे पीठ टाकत आहोत. पीठ पाहू शकाल अगदी रवाळ असं पीठ केलेलं आहे. जेवढं जास्त बारीक पीठ दळून घेशाल तेवढं त्यामध्ये तुमच्या गोळ्या तयार होतात. त्याचबरोबर तुम्ही जर हे पाणी गरम करून घेतलं आणि त्यानंतर पीठ जर टाकलं तर लगेचच पिठाच्या गोळ्या तयार होतात. त्यामुळे यामध्ये थंड पाणी असतानाच तुम्हाला यामध्ये लगेचच साबुदाण्याचं पीठ टाकायचं आहे. ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकाल आपण थंड पाण्यामध्ये टाकल्यानंतर लगेचच मिक्स केलेलं आहे, जेणेकरून यामध्ये अजिबातही गोळ्या झालेल्या नाही. परंतु या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम हा मीडियम केलेला आहे आणि मीडियम ते हाय फ्लेमवर आपल्याला हे पीठ छान असं शिजवून घ्यायचं आहे. परंतु हे पीठ शिजवण्यासाठी आपल्याला पंधरा ते वीस मिनटं लागणार आहे आणि पंधरा ते वीस मिनटं तुम्हाला एकसारखं हलवत राहायचं आहे, कारण स्टीलचं पातेलं आहे, थोडंसं खाली करपू शकतं. त्याचबरोबर या पिठामध्ये गोळ्या देखील तयार होऊ शकतात, त्यामुळे तुम्हाला एकसारखं पंधरा ते वीस मिनटं हलवत राहायचं आहे. पंधरा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकाल अगदी हलक्या हाताने हलवलं तरीही आपल्याला पिठामध्ये गोळी दिसत नाही. आपलं पीठ अगदी परफेक्ट असं तयार झालेलं आहे. आजपर्यंत बऱ्याचदा म्हटलं जातं की साबुदाण्याचं पीठ हटताना त्यामध्ये लगेच गोळ्या तयार होतात, परंतु तुमचा प्रश्न आज या व्हिडिओमध्ये अगदीच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळालं असेल असं वाटतंय मला. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकाल आपलं पीठ हे वीस मिनिटांत खूप घट्टसर झालेलं आहे आणि ही जी बॅटरची कन्सिस्टन्सी आहे ती अगदी परफेक्ट अशी आहे. त्यामुळे पाण्याचं प्रमाण तुम्हाला एवढंच घ्यायचं आहे. हे मेजरमेंट अगदी परफेक्ट मी सांगितलेलं आहे. याशिवाय तुम्ही एखादा एखादी वाटी जरी जास्त घेतली तरीही चालणार आहे, परंतु ते पीठ थोडंसं पातळ होतं आणि त्या पापड्या वाळण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो. आता प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे आणि त्या कागदावर मी या पापड्या छान अशा करून घेत आहे. आता या ठिकाणी तुम्ही जर जास्त लहान साईजची आणि पातळ पापडी केली तर त्या जास्त तयार होतील, परंतु ही पापडी वाळल्यानंतर आणखीनच पातळ होत असते. त्यामुळे पापडी तुम्ही ज्यावेळेस अशा पद्धतीने कागदावर टाकणार आहे त्यावेळेस तुम्हाला ती थोडीशी जाडसर धरायची आहे. एका चमच्यामध्ये एकच पापडी तयार करायची आहे. जर पातळ पापड्या केल्या तर तुमच्या जास्त क्वांटिटीमध्ये पापड्या तयार होणार आहे, परंतु ते जास्त फुलणारही नाही आणि त्याचबरोबर त्या पापड्यांचा थोडासा भुगा देखील होऊ शकतो. अगदी पातळ अशा पापड्या केल्या की त्या फुलत नाही, त्याचबरोबर तळल्यानंतर त्या पाहिजे तेवढ्या छान अशा कुरकुरीत होत नाही. त्यामुळे एवढ्या पिठामध्ये तुम्हाला पस्तीस ते चाळीस एवढ्याच पापड्या तयार करायच्या आहे. हे पहा, सर्व पापड्या आपल्या तयार करून झालेल्या आहे आणि दोन दिवस कडकडीत उन्हामध्ये मी ते छान अशा वाळवल्यानंतर तुम्ही पापड्या पाहू शकाल अगदी परफेक्ट अशा झालेल्या आहे. जास्त पातळ नाही किंवा जास्त जाड नाही, अगदी छान अशा आपल्या वाळून पापड्या तयार झालेल्या आहे. आता कढईमध्ये मी तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला हाय फ्लेमवर शेंगदाणा तेलामध्ये या उपवासाच्या साबुदाणा पापड्या तळून घ्यायच्या आहे. हे पहा, सर्व पापड्या आपल्या बनवून तयार झाल्या. माझ्या साधारणतः या एवढ्या पिठामध्ये सदोतीस पापड्या बनवून तयार झालेल्या आहे, पस्तीस ते सदोतीस. आता तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे आणि कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला या पापड्या तळून घ्यायच्या आहे. आता उपवासासाठीच्या या पापड्या आहे, त्यामुळे तुम्हाला शेंगदाणा तेलाचा किंवा साजूक तुपाचा वापर करायचा आहे, जेणेकरून त्या उपवासासाठी आपल्याला खाण्यास योग्य होईल. हे पहा, छान अशा हाय फ्लेमवर या पापड्या मी तळून घेत आहे. खूप पांढऱ्या शुभ्र आणि छान अशा फुललेल्या आहे. दुप्पट तिप्पट या पापड्या फुलल्यानंतर छान अशा तयार होतात. हे पहा, अगदी थोडंसं तेल मला जास्त गरम वाटत नव्हतं, त्यामुळे ती पापडी छान एवढी पाहिजे तेवढी फुललेली नाही, परंतु आता तेल चांगलं गरम झालं आहे आणि तुम्ही ही पापडी पाहू शकाल अगदी छान अशी फुललेली आहे. चौपट एवढी पापडी फुललेली आहे, छान अशी कुरकुरीत पापडी तयार झाली आहे. अशा पद्धतीने आपण मी तुम्हाला तीन ते चार साबुदाण्याच्या पापड्या तळून दाखवणार आहे. चार पापड्यामध्येच आपले डिश भरणार आहे, इतक्याच पापड्या फुलत आहे. हे पहा, अगदी खूप छान अशा तयार झाल्या आहे. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये लगेचच कळवा. त्याचबरोबर या उन्हाळ्यामध्ये या साबुदाण्याच्या पापड्या नक्कीच बनवून पहा, झटपट पंधरा मिनिटामध्ये बनवून तयार होतात. त्याचबरोबर उन्हाळी वाळवणामध्ये तुम्हाला आणखीन कोणकोणत्या रेसिपीज पाहायला आवडतील हे देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवू शकता. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ह्या व्हिडिओच्या खाली जे रोजचा आहार या फूड चॅनलचं माझं जे नाव आहे त्याच्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून त्यासोबत जे घंटीचं बटन आहे त्यावर क्लिक करून बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि आठवड्यातील चारही दिवस गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार सायंकाळी पाच वाजता येणाऱ्या माझ्या नवनवीन आणि भरपूर टिप्स आहेत रेसिपीज पाहायला विसरू नका. मी प्रत्येक रेसिपी खूप साऱ्या टिप्स आहेत आणि अगदी अचूक साहित्य प्रमाण वापरून प्रमाणबद्ध तयार होणारी रेसिपी किती प्रमाणात तयार होणार आहे अशा खूप साऱ्या टिप्स आहेत मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत असते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्ही पाहू शकाल चार पापड्यांमध्ये आपली डिश भरलेली आहे. खूप छान कुरकुरीत आपल्या या पापड्या बनवून तयार झालेल्या आहे. ह्या साबुदाण्याच्या पापड्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. पहा, छान अशा कुरकुरीत या पापड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. या अगोदर आपण मिश्र डाळींचे सांडगे असेल, साबुदाणा बटाटा चकली, त्याचबरोबर साबुदाणा पा बटाट्याची पापडी अशा वेगवेगळ्या उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी मी यूट्यूबवर शेअर केलेल्या आहे, त्या देखील तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. यापुढेही आपण उन्हाळा असताना खूप साऱ्या वाळवणाच्या रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. छान अशा पापड्या आपल्या बनवून तयार झालेल्या आहे. हे पहा किती कुरकुरीत झालेले आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये लगेचच कळणार आहे. हे पहा छान अशा कुरकुरीत तयार झालेले आहे, खूप छान अशा दिसत आहे. या ठिकाणी आपल्या साबुदाणा पापड्याची रेसिपी आज बनवून तयार झालेली आहे. आपण या पापड्या एकदा बनवून वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकतो. त्याचबरोबर तुमच्याकडे जर उन्हामध्ये वाळत घालण्याची सोय नसेल तर तुम्ही फॅनखाली देखील तीन दिवस छान अशा सुकवून घेऊ शकता. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.